मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती सीमाताई महेश हिरे यांनी हॅट्रिक साधलेली आहे. सौभाग्यवती सीमाताई हिरे यांच्या यशामध्ये भारतीय जनता पक्ष, भाजयुमो आणि विविध घटक पक्षांचा अत्यंत मोलाचा वाटा आहे. त्यामध्ये एक जो वाटा आहे तो आहे भाजयुमोचे सातपूर मंडल अध्यक्ष गौरव रामचंद्र बोडके यांचा. आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये गौरवभाऊ या ठिकाणी आलेले आहेत. गौरवभाऊ, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये स्वागत. गेले दोन महिन्यापासून आपल्या मागे विधानसभा निवडणुकीची धावपळ होती, प्रचाराची धावपळ होती आणि आम्ही ते पाहत होतो. काय अनुभव होता प्रचाराचा?
खरं सांगायला गेलं तर खूप मोठी आमच्यासाठी प्रश्न होता, कारण सर्व कार्यकर्त्यांच्या हातात हे इलेक्शन होतं. सर्व कार्यकर्त्यांनी मिळून हे सर्व अंगावर घेतलेलं होतं. यासाठी आम्हाला आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मणरावजी सावजी, विजयरावजी साने, बाळासाहेब सानप, आमचे शहराध्यक्ष प्रशांतजी जाधव, त्यानंतर शहर युवाचे अध्यक्ष सागरजी शेलार, तसेच आमच्या मंडळाचे अध्यक्ष भगवानजी काकड, रामहरी संभेराव, राजेश दराडे, संजय राऊत, आमचे शिवाजी शहाणे, रवींद्र जोशी, सर्व ज्येष्ठ जे काही आमचे नेते होते सर्वांनी योग्य ते मार्गदर्शन केलं आणि सर्वांच्या हिमतीने हा विजय आम्हाला पाहायला एकदम सोपा झाला. सर्व युवा तरुण इतक्या आनंदाने आणि जोशाने या प्रचारात सामील झालेले होते की सर्वांना हे माहीतच होतं की ताईंची हॅट्रिक ही नक्की आहे, ताई हॅट्रिक होणारच, पण ताईंना मताधिक्य वाढून ताईंना मंत्रिपद कसं भेटेल यासाठी सर्वांचे प्रयत्न चालू होते. त्यामुळे हा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आहे आणि सर्व महायुतीचे पदाधिकारी, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व जे काही पक्ष असेल सर्वांनी खूप मोठं योगदान इथे दिलेलं आहे. त्यामुळे आज विजय सर्वांचा आहे.
ओके, आपण घरोघरी जात होता, प्रचारपत्रक वाटत होता, नागरिकांना भेटत होता, महिलांना भेटत होता.
हो हो.
काय प्रतिक्रिया होते त्यांच्या लाडकी बहीण आणि या संदर्भामध्ये?
महिलांची तर इतकी स्वतःहून आम्हाला इतकी उत्सुकता होती किंवा आम्हाला ताईंना निवडून द्यायचं आहे, आम्हाला ते फक्त वीस तारखेची वाट बघत होते की आम्हाला बटन दाबायचं आहे, कमळ या निशाणीचं बटन दाबायचं आहे. लाडकी बहिणीचा खूप मोठा प्रतिसाद आम्हाला चांगला भेटला यावेळेस.
सर्वात महत्त्वाचं असं की तुम्ही जेव्हा प्रचाराला जायचे तर सीमाताई तर प्रचार करत होत्या, परंतु महिला तुमचं औक्षण करत होत्या.
हो हो हो, नक्की नक्की. महिलांना आनंद इतका होत होता की महिलांना सीमाताईंना कधी आम्ही विजयाच्या गुलालात बघू हे सीमा सर्व महिला आम्हाला सांगत होत्या की सीमाताई आम्हाला आणून द्या इथपर्यंत, आम्ही त्यांचं औक्षण करू. पण सीमाताईंना प्रचार इतका जास्त होता आणि भाग इतका मोठा होता, त्यामुळे सगळीकडे शक्य नव्हतं. त्यामुळे आम्ही सर्वीकडे जात होतो आणि महिलांची उत्सुकता फार होती यामध्ये.
भाजपच्या युवा मोर्चाचे सातपूर मंडल अध्यक्ष म्हणून एक संघटनात्मक काय आपल्याला एक अनुभव आला?
हां, खूप तळागाळापर्यंत खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या याच्यातनं आणि खूप अनुभव हा आपल्याला पुढे कामात येईल.
यातून खूप काही शिकण्यासारखं भेटलं. ज्येष्ठांनी ना योग्य ते मार्गदर्शन केलं आणि ज्येष्ठांच्या एक एक शब्दाचं आम्ही पालन करून ही निवडणूक सोपी केली.
ओके. आणि मग जेव्हा निवडणुकीचा निकाल लागला त्या दिवशी सुद्धा तुम्ही तिथले साक्षीदार होतात, त्याविषयी सांगा.
हो, तो आनंद तर सांगू शकत नाही शब्दात, इतका मोठा आनंद होता. सुरुवातीपासून ताईंनी जे काही प्रभाग क्रमांक आठ पासून लीडची सुरुवात केली ती ताई कुठंच थांबले नाही. पूर्ण प्रत्येक बूथवरती ताईंना लीड भेटत गेलं. हे आनंद सर्व कार्यकर्त्यांचा आहे. आणि सर्व नाशिक पश्चिम विभागातील मतदारांचे मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि महायुतीतर्फे सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.